काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही.
आमचे नेते, मार्गदर्शक स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे ज्येष्ठ चिरंजीव, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार माननीय सुहास भैया बाबर यांचे बंधू, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय मारुती सूर्यवंशी गटूदादा, युवा शक्ती बलवडी भाळवणी, श्री साई उद्योग समूह बलवडी भाळवणी, श्री सिद्धनाथ युवा फाउंडेशन बलवडी भाळवणी, श्री सिद्धनाथ गणेश मंडळ बलवडी भाळवणी, श्री हनुमान युवा ग्रुप बलवडी भाळवणी, पैलवान चंद्रहारदादा पाटील युवा शक्ती बलवडी भाळवणी तसेच सर्व ग्रामस्थ व प्रेमी. माननीय दिलीपांना किर्दत फ्रेंड सर्कल ढवळेश्वर.
हो, तोडून भीतीची बंधने.